खुनाचा व्हिडीओ व्हायरल, आरोपीला चार दिवसाची पोलीस कोठडी. कदीम पोलिसांनी अवघ्या दोन तासातच आरोपींना घेतलं ताब्यात. जालना शहरातील नूतन वसाहत भागातील खून प्रकरणातील हत्या करतानाचा थरारक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. तर कदीम पोलीस ठाण्याच्या पथकानं अवघ्या दोन तासात तीन आरोपींना अटक करण्यात यश मिळवलं होतं. तर एका आरोपीला रात्री उशिराने अटक करण्यात आली. शुक्रवार एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री सात वाजता मिळालेल्या माहितीनुसार अटक करण्यात आलेल्या आरोपींना आज न्यायालयात हजर करण्यात आलं असता न्यायालयाने त्यांना चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. पोलिसांनी आतापर्यंत मनोहर मच्छिंद्र सोमधाने, मच्छिंद्र सोमधाने, प्रदीप गाडेकर या तीन आरोपींना ताब्यात घेतलं होतं. त्यातील एक आरोपी फरार झाला होता. मात्र कदीम जालना पोलिसांनी मोठ्या शिताफीनं अर्जुन मच्छिंद्र सोमधाने याला अहंकार देऊळगाव परिसरातून ताब्यात घेतलं. शहरातील वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी कदीम पोलिसांनी जलद आणि प्रभावी कारवाई करून या प्रकरणातील आरोपींचा पळण्याचा मार्गच बंद केला. खून करणाऱ्यांनी पूर्वनियोजित कट रचून दोन वाहनातून घटनास्थळी हजेरी लावली होती. त्यापैकी एक वाहन पोलिसांनी जप्त केलं होतं. या प्रकरणातील दुसरा आरोपी हा वाहनास सह फरार झाला. तथापि पोलिसांचे विशेष पथक त्याच्या शोधात होते. पथकाने मोठ्या शिताफीनं चौथ्या आरोपीलाही अटक केली असल्याची माहिती पोलीस निरीक्षक जे बी शेवाळे यांनी दिली. या प्रकरणातील सर्वाधिक चर्चेत असलेला मुद्दा म्हणजे सोशल मीडियावर व्हायरल झालेला व्हिडिओ. त्यात एक आरोपी मैताच्या पोटात सलग तलवार खुपसताना दिसत आहे. वारांच्या तीव्रतेमुळे मैताचा चेहरा पूर्णतः विद्रूप झाल्याचं दिसून आलं. दरम्यान मैताच्या विरोधात एमपीडीए अंतर्गत आधीच कारवाई सुरू होती. त्याच्यावरचा प्रतिबंधात्मक कारवाईचा प्रस्ताव प्रलंबित असल्याचंही पोलीस सूत्रांकडून सांगण्यात येत आहे. या संपूर्ण प्रकरणामुळे शहरातील कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला होता. मात्र कदीम पोलिसांच्या तत्पर कारवाईमुळे आरोपी जलद गतीने पकडले गेल्याने नागरिकांमध्ये दिलासा निर्माण झालाय.